पुन्हा बिबट्याच्या दर्शनाने नागरिकात घबराटीचे वातावरण. अंबिकानगर गंगानगरकडून जाणाऱ्या नदीकडील रस्त्यावर पुन्हा बिबट्याचे दर्शन. हुपरी येथे गेली तीन चार दिवस झाले चालू असलेल्या चर्चेचे बिबट्या आला बिबट्या आला या विषयावर आज ज्या लोकांनी बिबट्याला पाहिला त्या लोकांना पत्रकारांनी समक्ष भेटून माहिती घेतली असता बिबट्या सदृश्य प्राणी पाहिल्याचे अंबिकानगर व गंगानगर भागातील नागरिकांनी मुलाखतीद्वारे सांगितले. यावेळी त्या नागरिकांनी बिबट्या पंडित यांच्या विहिरीजवळ व बल्लुळे यांच्या विहिरीजवळ बघितला. हुपरी येथील महादेव केसकर व रंगराव ठोंबरे या व्यक्तींनी बिबट्याला पाहिले असल्याचे यावेळी कबूल केले. बिबट्या बल्लोळे यांच्या विहिरीजवळ बसला असल्याचे आज सकाळी रंगराव ठोंबरे यांनी पाहिले व त्याचे वर्णनसुद्धा यावेळी सांगण्यात आले. महादेव केसकर व त्याची मुलगी यांनी पंडित यांच्या विहिरीजवळ त्याला पाहिला. त्या भीतीपोटी त्यांची मुलगी हे बघून आजारी पडली. यामुळे या बिबट्याला या विषयाला आज पूर्णविराम मिळाला. बिबट्या हा हुपरी अंबिकानगर गंगानगर कुरण भागातील नदीकडे जाणाऱ्या रस्त्याजवळ दिसून आला असून अंबिकानगर गंगानगर पंचगंगा नदीकडील रोड कुरण भाग या भागातील लोक घाबरून सतर्क झाली आहेत. आज संपूर्ण अंबिकानगर गंगानगरमधील लोक यावेळी समक्ष पाहिल्याचे आम्हाला सांगत होते. आम्ही सर्व पत्रकार बांधव या विषयातील खोलवर माहिती काढण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांची चर्चा करून तात्काळ त्याचा बंदोबस्त करावा यासाठी त्या जागी जाऊन प्रयत्नशील राहिलो व वन अधिकारी यांना तातडीने गावात येण्यास सांगितले असल्याचे पत्रकारांच्याकडून सांगण्यात आले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.
सुरू असलेल्या अ, अंबिकानगर गंगानगर आपल्या हुपरी भागातल्या काही लोकांनी बिबट्या बघितला बिबट्या बघितला हा जो चर्चेचा विषय सुरू होता, त्यावेळी आज दिवसभरात ज्या ज्या लोकांनी बिबट्या बघितला काही त्या लोकांची आम्ही मुलाखती या ठिकाणी अंबिकानगरमध्ये येऊन घेतली आहे. आता आपल्याबरोबर ज्यांनी बिबट्या बघितला ते महादेव केसकर म्हणून आपल्याबरोबर आहेत, तेच तुम्हाला सांगतील की बिबट्या कसा आणि कुठं बघितला तुम्ही. कुठं बघितला मामा बिबट्या तुम्ही?
पंडितच्या रानापाशी होतो.
अ, तुम्ही तिकडून येत होता?
हा, येत होतो.
हा, तिथं आता मुलगी आणि तुम्ही होता.
मुलगीन मी होतो. आणि ते मुलगीने आणि मी दोघांनी बघितलं.
बघितलं. अ, तुम्ही त्याच्या किती अंतरावर होता?
तरी ह्या घराच्या अंतर होतं.
शंभर मीटरच्या अंतरावर तुम्ही होता.
हा.
बर, ते कसा म्हणजे कसा दिसत होता काय असं तुमच्या किती हाईटला कमर बरोबर होता.
लांबडा कमरा बरोबर आहे. हा.
बर, म्हणजे तुम्ही समक्ष डोळ्याने तुमच्या बघितलाय?
बघितलाय.
शंभर टक्के. आता आपण महादेव केसकर यांची मुलाखत घेतली, त्यांनी बिबट्या बघितलेला आहे, त्यामुळं याच्यावर अफवा किंवा अविश्वास ठेवण्यासारखा विषय काय राहिलेला नाही आहे. त्यामुळे आपण जरा याच्यावर थोडंसं सावधगिरी बाळगावी एवढीच अपेक्षा.
आपण आता या ठिकाणी जे आज सकाळी शेतात गेले होते बिबट्या बघायला, ते रंगराव ठोंबरे मामा ते आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांनाच विचारूया. मामा, आज तुम्ही काय बघितलं?
चित्त्या बघितला आम्ही.
कुठं बघितलं?
बरोबरच्या हिरीविषयी बसलो ते आणि असं पाय पसरून बसलेलं आणि मी पावणे एक वाजता बरोबर याल तो वरून घेऊन गाडीवरनं आणि गाडीचा जे आवाज त्यानं ऐकलं, आवाज ऐकलं त्यानं का नाही कान असं मोठं केलं, लांब लचक कान केले आणि मी फास्ट गाडी पळवत आलो, मी टकलो नाही तिथं मी.
तुम्ही त्या ह्याला पूर्ण बघितला प्राण्याला?
हा, पूर्ण बघितलेलं मी.
बर, कसा म्हणजे काय कसा दिसत होता काय?
हे असंच की चिट्ट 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 अंगावर तसं आहे ते.
एकटाच होता काय आणि कोण होतं संगत त्याच्या?
नाही, एकटंच मी मी एकटाच होतो मी.
त्याच्याबरोबर आणि दुसरं?
त्याच्यावर कोण नाही, एकच होता ती.
तुम्ही स- किती वाजता कितीच्या दरम्यान बघितला?
पावणे एक वाजता.
मग त्या आता तुम्ही म्हणताय ते बिबट्या आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा,
तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यानं बघितलाय?
स्वतः डोळ्यानं आम्ही बघितलेला आहे.
आता आपण बघितलं की या ठिकाणी रंगराव मामाने पण सांगितलं की आम्ही तो बिबट्या सदृश प्राणी बघितलेला आहे आणि सकाळी पावणा एकच्या दरम्यान दुपारच्या त्यांनी आ, ब- त्यांनी बघितल्यामुळं आज आम्ही त्या लोकांची तेवढ्यासाठीच मुलाखत घेत होतो की ज्या लोकांना वाटत होतं की ही खोटी अफवा आहे, त्यामुळे ही लोकांना विश्वास बसावा आणि ह्या लोकांना आम्ही एवढंच सांगतोय की थोडंसं जरा सावध पवित्रा घ्यावा.